सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र राज्य पेन्शनग्रस्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेच्या वतीने नवी मुंबईमध्ये ही राज्यस्तरीय बैठक या ठिकाणी होत आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र जे सातत्याने न्यायालयीन लढा लढत आहेत, एवढंच नाही तर मी पाहिलं आहे की स्वतःच्या मुलाचा अपघात झालाय, वाले सर बरोबर ना, तरी सुद्धा दिल्लीला असणारे असे प्रदीपजी मल्ले सर या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मंचावर उपस्थित दिलीपजी डुंबरे सर, काकासाहेब कोले, सचिन रणदिवे, विजय शिरोडकर, सुनीलजी कांबळे, आमचे Nikam sir, Bhaskar Deshmukh sir, Badekar sir, Raju Lahase, Sanjay Bale, Nana Rajge, Govind Godse, Makhare sir, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या खाली बसलेले विविध ठिकाणून आलेले सर्व सन्माननीय मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी, खरं तर आजची सभा लागली, मी सरांवर रागावलो देशमुख सरांवर, कारण माझा आज पूर्ण शेड्यूल पॅक, सकाळी आठ वाजल्यापासून बाहेर आहे की एवढी मोठी सभा आपण लावताय तर थोडंसं मला सांगायला पाहिजे. सरांनी मला सांगितलं की मल्ले सर येणार आहेत, परंतु ते ऐकण्यात किंवा कशात तरी गडबड झाली आणि मीटिंग लागली हे माझ्या लक्षात आलं नाही. आणि आजचा दिवस सकाळी आठ वाजल्यापासूनचा माझा आता सुद्धा ठाण्यामध्ये एक पुरस्कार सोहळा लागलेला आहे. नशीब त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण साहेब नव्हते म्हणून मी माझं पटकन भाषण उरकलं आणि विनंती केली. दोनच पुरस्कार माझ्या हस्ते दिले. कोकण विभागातले सगळे शिक्षक त्या ठिकाणी दोन हजार लोक उपस्थित आहेत. म्हटलं मला जाऊ द्या. आणि पुढे टीईटीचा मोर्चा होता, पण त्याला कोर्टाने, कलेक्टरने परवानगी दिली नाही म्हणून तो मोर्चा त्या ठिकाणी झाला नाही. तिथून डोंबिवली आणि डोंबिवलीहून शहापूर असा माझा आजचा संपूर्ण प्रवास होता. म्हटलं एवढी मोठी सभा होते, एवढे लोक जर येणार असतील तर थोडंसं व्यवस्थित आपण केलं असतं, म्हणून मी त्यांच्यावर रागावलो होतो. पण शेवटी वाले सर सकाळपासून ऐकत नाही, सर काही करा तुम्ही पाच मिनिटासाठी या. आता पाच मिनिटासाठी यायचं असतं सर, पण डिस्टन्स कव्हर करायचा असतो ना. आता डोंबिवलीमध्ये लोक वाट बघतात, त्यांना सांगितलं तिकडे थोडं थांबा, मी त्या कार्यक्रमाला व्हिजिट करून येतो. मित्रांनो, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे आपण शिक्षक आहोत, शिक्षकेतर कर्मचारी आहोत. मी तुमच्या बरोबरचाच आहे. आझाद मैदानाहून पहिली सुरुवात केली होती आंदोलनाची, तेव्हापासून तर आजपर्यंत आमदार झाल्यानंतर सुद्धा हा प्रश्न सोडलेला नाही. तुमच्यातल्या काही लोकांना असं वाटत असेल की ज्ञानेश्वर म्हात्रे सर विसरले, अजिबात विसरलेले नाही. तुम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतात त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. ज्यावेळेला पुरस्कार सोहळा होता यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये, त्यावेळेला आपल्या लोकांनी, वालेसर तुम्ही होते का त्या कार्यक्रमाला, तेव्हा खालून प्रश्न क्रॉस केला, तेव्हा साहेबांनी स्वतः सांगितलं की ज्ञानेश्वर म्हात्रे जुन्या पेन्शनसाठी माझा जीव घेऊन लागलाय. तुम्ही ऐकलं ते?
म्हणून प्रश्न सोडलेला नाही. एक गंभीर प्रश्न मध्यंतरी झाला होता, तो टप्पा अनुदानाचा. तो टप्पा अनुदानाचा प्रश्न सोडवला मित्रांनो. बाकीच्या आमदारांनी हात वर केले होते, अनेक आमदारांनी पोस्ट टाकल्या होत्या की मिळणार नाही, पण मी एकटा आणि माझ्याबरोबरचे दोन चार आमदार दटून बसलो होतो की काही झाले तरी तुम्हाला टप्पा अनुदान मिळवून देईन. विषय बंद झाला होता, तो जिवंत केला आणि टप्पा अनुदानाचा मार्ग मोकळा करून दिला. तेवढं झाल्यानंतर एक अधिकारी तो जी आरचा निधी मंजूर होऊन पण अर्ध अडवत होता. शेवटी त्याच्याशी भांडलो आणि तो शासन आदेश काढून मोकळा झालो आणि चार दिवसापूर्वी सगळ्यांच्या खात्यामध्ये पगार आला. राज्यातल्या अनेक शिक्षकांच्या घरामध्ये खऱ्या अर्थाने त्या दिवशी दिवाळी साजरी झाली. आणि त्यानंतर मी लगेच सांगितलं की आता मी पेन्शनच्या मागे लागणार. माझी पोस्ट तुम्ही पाहिली असेल, नाही नसेल पाहिली मला माहीत नाही. बरेच लोक टीका टिप्पणी करतात, मी दुर्लक्ष करतो यांच्यावर. मला माहिती आहे कुठं काय अडचण आहे, मला माहिती आहे सर, कुठं राज्य शासनाची अडचण ते सगळं मला माहिती आहे. तुमच्याशी बोलत असतो, वारे सरांशी बोलत असतो, मला माहिती आहे. कोणती गोष्ट आटोक्यात आली की तिथे लगेच काय करायला पाहिजे. तुम्ही म्हणता ना का पाखरू आटोक्यात आलं की काय करायची, शिकार करायची, तसं मी डोक्यात ठेवलेलं आहे. तुम्हाला जरी विषय बंद झाल्याचा वाटला असेल राज्य शासनाकडनं तरी तो मी बंद होऊ दिलेला नाही. चार तारखेला आपली सभा लागली होती साडेतीन वाजता आणि त्यामध्ये पहिलाच विषय होता. पाहिलं का तुम्ही पत्र सगळ्यांनी? एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचा पहिलाच विषय होता. माननीय मान उपमुख्यमंत्री ज्यांनी आपली एक समिती तयार केली होती की किती भार येतो वगैरे वगैरे, तुम्हाला माहिती नाही, त्या मीटिंगमध्ये मी शिव्या पण ऐकल्यात. एक लाख दहा हजार कोटी रुपये लागतील, वाले सर साक्षीदार आहेत. मी साहेबांना बोललो, साहेब एवढे पैसे लागतच नाहीत, कारण आज कुठे एवढे पैसे लागणार आहेत, दोन हजार पंचेचाळीसला ते एक लाख दहा हजार कोटी रुपये लागतील.
Nine three seven double eight nine one.
अधिकाऱ्यांनी वेगळंच वातावरण तयार करून ठेवलं होतं, म्हणून जवळ आलेली गोष्ट आपल्या हातातून फिसकटली सर. त्याला कारणीभूत काही अधिकारी वर्ग तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, नाही तर बरोबर सगळं झालं होतं. साहेबांना थोडंसं वेगळं त्यांनी सांगितलं की एवढा पैसा कुठून आणणार, कारण आत्ता सात हजार कोटी रुपये आपण शिक्षकांच्या वेतनावर खर्च करतो, त्यापेक्षा जास्त सव्वीस हजार शिक्षकांना एक लाख दहा हजार कोटी रुपये द्यावे लागतील अशी अर्थ विभागाने माहिती त्यांच्या समोर मांडली आणि त्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण झाला. पण मागच्या पंधरा दिवसापूर्वी पुन्हा मी एकनाथजी शिंदे साहेबांना भेटलो, देवेंद्रजींना पण भेटलो, त्यांनाही सांगितलं की प्रश्न आपल्याला सोडवायला लागेल. पण एकनाथजी शिंदे साहेबांनी ऑलरेडी त्याच्या संदर्भात दोन मीटिंग आपल्याबरोबर घेतल्या होत्या, म्हणून त्यांच्याकडून पहिल्यांदा पॉझिटिव्ह करून.